नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 29 ऑक्टोबर 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील 18व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता ओव्हनसाठी राहील, दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील, पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील, सहावा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, सातवा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील, आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील, नववा एक विजेता डिजिटल वॉलसाठी राहील, 10वा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. 11व्या क्रमांकावर चार्जिंग फॅन लहानसाठी 5 ग्राहक विजेते होतील. 12व्या क्रमांकावर वॉल फॅनसाठी 5 ग्राहक विजेते होतील. 13व्या क्रमांकावर मल्टीपर्पज फॅनसाठी 10 ग्राहक विजेते होतील. 14व्या क्रमांकावर कॅबिन फॅनसाठी 10 ग्राहक विजेते होतील. 15व्या क्रमांकावर सिलिंग फॅनसाठी 20 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 29 ऑक्टोबर 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील 18व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 60 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत संगीताताई कुंबरे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता ओव्हनसाठी राहील. मंगला वाघाडे, ग्राहक क्रमांक 61960, राहणार टाकळखेडा, ओव्हनचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. अनिता गुलाब चिक्राम, ग्राहक क्रमांक 61448, राहणार रासा, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. रेहान तेलंग, ग्राहक क्रमांक 62195, राहणार बांजरी, 3x6 बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. प्रियांश अमोल मडावी, ग्राहक क्रमांक 61929, राहणार वनोजा देवी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. टीनू प्रवीण सावरकर, ग्राहक क्रमांक 62691, राहणार वरोरा, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील.
सोनू सचिन डाखोरे, ग्राहक क्रमांक 61638, राहणार चिकणी, रोलिंग चेअरचे विजेते. सातवा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. कविता गणेश कडबतवार, कडत पवार, ग्राहक क्रमांक 61941, राहणार वनोजा देवी, ड्रेसिंग टेबलचे विजेते. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. पायल खुशाब डुकसे, ग्राहक क्रमांक 60425, राहणार आमडी, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नववा एक विजेता डिजिटल वॉलवॉचसाठी राहील. नंदाताई निकम, ग्राहक क्रमांक 62374, राहणार लाठी, डिजिटल वॉलवॉचचे विजेते. दहावा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. उत्कर्ष उत्तम डाखरे, ग्राहक क्रमांक 62357, राहणार केगाव, फवारणी पंपचे विजेते. 11व्या क्रमांकावर चार्जिंग फॅन लहानसाठी पाच ग्राहक विजेते होतील. ज्योत्स्ना नरेंद्र जांभुडकर, ग्राहक क्रमांक 60507, राहणार मार्डी, चार्जिंग फॅन लहानचे पहिले विजेते.
लोकेश भैयाजी बर्डे, ग्राहक क्रमांक 61605, राहणार वनोजा देवी, चार्जिंग फॅन लहानचे दुसरे विजेते. शोभा भीमराव चांदेकर, ग्राहक क्रमांक 61935, राहणार नांदेपेरा, चार्जिंग फॅन चे तिसरे विजेते. अभिजित लांडे, ग्राहक क्रमांक 62371, राहणार कुरळ, चार्जिंग फॅनचे चौथे विजेते. निखिल शंकर तुरकर, ग्राहक क्रमांक 60090, राहणार यवतमाळ, चार्जिंग फॅनचे पाचवे विजेते. 12व्या क्रमांकावर वॉल फॅनसाठी पाच ग्राहक विजेते होतील. रवीना देवीदास एरमे, ग्राहक क्रमांक 60413, राहणार दापोरा, वॉल फॅनचे पहिले विजेते. मूर्ता अशोक निहारे, ग्राहक क्रमांक 61982, राहणार किनी जवादे, वॉल फॅनचे दुसरे विजेते. निवृत्ती सचिन कडुकर, ग्राहक क्रमांक 61931, राहणार वनोजा देवी, वॉल फॅनचे तिसरे विजेते. समीक्षा किशोर मस्से, ग्राहक क्रमांक 61685, राहणार वडा, वॉल फॅनचे चौथे विजेते.
अरुण गौरी, ग्राहक क्रमांक 60400, राहणार चंद्रपूर, वॉल फॅनचे पाचवे विजेते. 13व्या क्रमांकावर मल्टीपर्पज फॅनसाठी 10 ग्राहक विजेते होतील. कविता रवींद्र झाडे, ग्राहक क्रमांक 61533, राहणार आशी, मल्टीपर्पज फॅनचे पहिले विजेते. अशोक ऋषी ढोके, ग्राहक क्रमांक 60262, राहणार मारेगाव, मल्टीपर्पज फॅनचे दुसरे विजेते. जय मेश्राम, ग्राहक क्रमांक 60901, राहणार मारेगाव, मल्टीपर्पज फॅनचे तिसरे विजेते. गोपाळ जुनघरी, ग्राहक क्रमांक 62270, राहणार झोला, मल्टीपर्पज फॅनचे चौथे विजेते. आराध्या पराग ढोके, ग्राहक क्रमांक 61084, राहणार बोपापूर, मल्टीपर्पज फॅनचे पाचवे विजेते. माया प्रशांत जांभूळकर, ग्राहक क्रमांक 61899, राहणार वर्धा, मल्टीपर्पज फॅनचे सहावे विजेते. ज्योती दिलीप बहादे, ग्राहक क्रमांक 61355, राहणार रासा, मल्टीपर्पज फॅनचे सातवे विजेते. टीनू संतोष भुगुल, ग्राहक क्रमांक 61479, राहणार परसोडा, मल्टीपर्पज फॅनचे आठवे विजेते.
अमन शेख, ग्राहक क्रमांक 61779, राहणार पेटूर, मल्टीपर्पज फॅनचे नववे विजेते. अंजी गावंडे, ग्राहक क्रमांक 60396, राहणार वणी, मल्टीपर्पज फॅनचे 10वे विजेते. 14व्या क्रमांकावर कॅबिन फॅनसाठी 10 ग्राहक विजेते होते. सीमा वराटे, ग्राहक क्रमांक 60495, राहणार पेटूर, कॅबिन फॅनचे पहिले विजेते. करिश्मा रामा कोडापे, ग्राहक क्रमांक 61288, राहणार सुकनेगाव, कॅबिन फॅनचे दुसरे विजेते. शत्रुघ्न कोडापे, ग्राहक क्रमांक 60377, राहणार दाकोरा, कॅबिन फॅनचे तिसरे विजेते. वैष्णवी सुरदेव राऊत, ग्राहक क्रमांक 60414, राहणार राजूर, कॅबिन फॅनचे पाचवे विजेते, सॉरी, चौथे विजेते. माया गजानन बुरान, ग्राहक क्रमांक 61735, राहणार डोंगरगाव खडी, कॅबिन फॅनचे पाचवे विजेते. गणेश किनाके, ग्राहक क्रमांक 62338, राहणार सुरला, कॅबिन फॅनचे सहावे विजेते.
आचल आत्राम, ग्राहक क्रमांक 62198, राहणार वांजरी, कॅबिन फॅनचे सातवे विजेते. हिमांशू गेडाम, ग्राहक क्रमांक 61794, राहणार चंद्रपूर, कॅबिन फॅनचे आठवे विजेते. अविनाश अजाबराव ठाकरे, ग्राहक क्रमांक 60430, राहणार एकोना, कॅबिन फॅनचे नववे विजेते. अद्विक दीपक नारनवरे, ग्राहक क्रमांक 62946, राहणार राळेगाव, कॅबिन फॅनचे दहावे विजेते. 15व्या क्रमांकावर सिलिंग फॅनसाठी 20 ग्राहक विजेते होते. वैष्णवी टेकाम, ग्राहक क्रमांक 62019, राहणार झोला, सिलिंग फॅनचे पहिले विजेते. प्रतिभा बंडू बेलेकार, ग्राहक क्रमांक 60093, राहणार पेटूर, सिलिंग फॅनचे दुसरे विजेते. अविनाश देवराव नैताम, ग्राहक क्रमांक 61485, राहणार सैदाबाद, सिलिंग फॅनचे तिसरे विजेते. भाग्यश्री चंद्रशेखर भगत, ग्राहक क्रमांक 61060, राहणार चिकणी, सिलिंग फॅनचे चौथे विजेते. पियुष किनाके, ग्राहक क्रमांक 60236, राहणार लाखापूर, सिलिंग फॅनचे पाचवे विजेते. अनुष्का चिक्राम, ग्राहक क्रमांक 60428, राहणार गोपापूर, सिलिंग फॅनचे सहावे विजेते.
कल्पना अभिमन्यू कनाके, ग्राहक क्रमांक 62333, राहणार सुर्ला, सीलिंग फॅनचे सातवे विजेते. सचिन भीमाजी कौरासे, ग्राहक क्रमांक 61557, राहणार चिकणी, सीलिंग फॅनचे आठवे विजेते. नंदा वांढरे, ग्राहक क्रमांक 60477, राहणार राजूर, सीलिंग फॅनचे नववे विजेते. शिवांश विजय बोरगलवार, ग्राहक क्रमांक 62173, राहणार राजूर कॉलनी, सीलिंग फॅनचे 10वे विजेते. लालाजी भिकाजी किनाके, ग्राहक क्रमांक 61552, राहणार गोरज, सीलिंग फॅनचे 11वे विजेते. विजय वाघमारे, ग्राहक क्रमांक 61579, राहणार टेंबा, सीलिंग फॅनचे 12वे विजेते. सविता मोहन आसेकर, ग्राहक क्रमांक 61586, राहणार आसी, सीलिंग फॅनचे 13वे विजेते. शारदा आत्राम, ग्राहक क्रमांक 62637, राहणार मारेगाव, सीलिंग फॅनचे 14वे विजेते. तनू मनु दिनेश आवारी, ग्राहक क्रमांक 61342, राहणार सैदाबाद, सीलिंग फॅनचे 15वे विजेते.
कविता दिलीप राऊत, ग्राहक क्रमांक 60696, राहणार राळेगाव, सिलिंग फॅनचे 16वे विजेते. शत्रुघ्न गेडाम, ग्राहक क्रमांक 62334, राहणार सुर्ला, सिलिंग फॅनचे 17वे विजेते. अंकिता महादेव राऊत, ग्राहक क्रमांक 62358, राहणार केगाव, सिलिंग फॅनचे 18वे विजेते. ऋषिकेश फटाले, ग्राहक क्रमांक 61345, राहणार वेगाव, सिलिंग फॅनचे 19वे विजेते. सुरेखा दीपक बेंडे, ग्राहक क्रमांक 61644, राहणार टाकळी, सिलिंग फॅनचे 20वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 29 ऑक्टोबर 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील 18व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 60 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/1 मधील बुधवारचा आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी त्यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.